Hi, myself Rahul Thombre. I'm the dance director in Marathi fraternity. Actually मला हे 15-20 दिवसापूर्वी एक अचानक स्ट्रोक आला आणि मग नंतर म्हणजे पहिलं तर अशी एक नेक फिरवता येत नव्हती, मग फंबल व्हायचा वगैरे. तर माझ्या मित्राला मी बोलवलं आणि असं असं की प्रॉब्लेम आहे, आपण जाऊ. तर आम्ही जवळच्याच हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्यांनी सजेस्ट केलं की आपण MRI काढा. तर दुसऱ्या दिवशी आम्ही MRI काढला आणि ॲक्च्युली माझी शूटिंग होती भुसावळला आणि मला जायचं गरजेचं होतं. थोड्या वेळानंतर मला अर्जंटली डॉक्टरने बोलून घेतलं आणि सांगितलं की तुला एक ट्युमर झाला आहे आणि तुला ते ऑपरेट करायला लागणार. सडनली माझ्या पायातून जमीनच सरकली, कारण कधी मी विचार पण नाही केला होता आणि अचानक हे झालं. आणि त्यामध्ये माझं जे काम आहे ते ॲज अ डान्स डायरेक्टर आहे आणि दोन दिवसामध्ये माझी पुरा शूटिंग लागली होती. तो मी खूप पॅनिक झालो आणि मी बोललो की मला सर मला जायचं आहे आणि शूटिंग करायचीच आहे आणि मी आल्याच्यानंतर करेन, म्हणजे जे पण प्रोसेस आहे. तर मी कसे पण करून तर माझं बोललं की एकटे नको जाऊ. तर मी तिथे माझ्या मित्रांसोबत गेलो, थोडे दिवस राहिलो आणि त्यानंतर बेसिकली आता खूप ॲक्टर्स ॲक्ट्रेस होते. त्यामध्ये रात्री आम्ही एक शूटिंग संपली आणि संतोष जुवेकर जे ॲक्टर आहे, वेल नोन ॲक्टर आहे, जे छावामध्ये पण आता काम केलं आहे वगैरे, तर आणि भाऊ कदम तर तुम्ही ओळखताच. तर मला रात्री बोललं, ये राहुल बसूया. तर आम्ही बसलो, तर त्याला आयडिया होती. तर सडनली ते बोललं, अरे यार तू क्या कर रहा है तू, मैं अभी एक डॉक्टर को फ़ोन लगाता हूँ. आणि हे मोठे नाव निघाले अभिजीत कुलकर्णी, मला नंतर समजलं. तर आणि त्यांचे मित्रच होते. तर मला रात्री 11 11:30 वाजता फोन केला आणि बोलले की अरे ऐसा ऐसा है और मेरा बहुत दोस्ती यारी है और मुझे अभी मैं आपके पास सोप देता हूँ. तर मला इतकं आश्वासन दिलं, बोललं थांब राहुल मला रिपोर्ट बघू दे. तर थोड्या वेळानंतर 5-10 मिनिटानंतर फोन केला की बोला की बाबा असं असं आहे, तू काय पॅनिक नको घेऊ, आपल्याला ऑपरेटच करायचं, बट तू खूप रिस्क फ्री आहे, खूप रिस्क फ्री आणि तू तू शूटिंग कर, आल्याच्या नंतर आपण हे प्रोसेस करू. तर मला ॲक्च्युली त्या टायमाला ना इतकं रिलॅक्स झालं की मी ना त्या दिवशी ना खूप म्हणजे होतं ना इतकं टेन्शन आहे तरी मी म्हणजे निवांत झोपलो की आता माझ्या बॅकिंगमध्ये कोणतरी उभा आहे. तर मी प्रोसेस केला, शूटिंग संपले आणि इथे आलो. आणि मग फर्स्ट 1-2 दिवसानंतर मी सरांना भेटलो, अभिजित सरांना, आणि सांगितलं. तर ते सीधा सीधा मला बोलला की बाबा तुला असं असं आहे आणि प्रॅक्टिकली बोलतो की तुला ऑपरेशन केल्याच्या नंतरच पुरा प्रोसेस आणि हे चीजे चांगलं होणार, मी मला गॅरंटी देतो. तर मी बोला आता सर आपके हवाले, आप वतन साथी हो. सो 11 आणि 12ला, म्हणजे 11ला ॲडमिट आणि 12ला हे होतं, म्हणजे ऑपरेशन होतं. आणि इतकं चांगलं पार पडलं ना, मी जेव्हा उठलो ना तर मला काय वाटलंच नाही की मी काहीतरी इतक्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे आणि तो कोणी जाणीव पण नाही दिली की इतकं मोठं म्हणजे होतं ना ऑपरेशन झालं आहे. आणि खूप म्हणजे बोलतो ना खूप खूप मी ना आभारी आहे, धन्यवाद करतो आणि अभिजित सरांचा की मला एक NewLife दिली आहे आणि मी कधीच हे विसरू नाही शकत. So thank you Abhijit sir की मला एक NewLife भेटली आहे आणि मी आता या न्यू लाईफचा मी खूप चांगला वापर करणार आणि धन्यवाद करतो. Thank you.